आमदार प्रकाश आवाडे नेहमी दबावाचं राजकारण करतात. त्यांच्या बेकायदेशीर कामाला इचलकरंजी महापालिका आयुक्तांनी विरोध केला, त्यामुळे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांची बदली झाली असा गंभीर आरोप मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके यांनी केलाय. आगामी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपल्या मर्जीतील अधिकारी आणण्याचा आमदार आवाडे यांचा प्रयत्न आहे, मात्र त्यामुळे महापालिकेत भ्रष्टाचाराला खतपाणी घातलं जातंय असा दावा त्यांनी केलाय.
राज्याच्या नगरविकास विभागानं इचलकरंजी महापालिकेचे आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांच्या तडकाफडकी बदलीचे आदेश काढले. त्यांच्या जागी सातारा जिल्हा प्रकल्प अधिकारी पल्लवी पाटील यांनी आयुक्त पदाचा पदभार स्वीकारला. मात्र आज इचलकरंजी महापालिकेत आयुक्तांच्या बदलीवरून आरोपाच्या फैरी झडल्या. मँचेस्टर आघाडीचे नेते सागर चाळके, प्रकाश मोरबाळे यांनी आयुक्त कार्यालयासमोर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. यापूर्वीचे आयुक्त सुधाकर देशमुख हे सुद्धा खासदार धैर्यशील माने यांचं ऐकत नव्हते म्हणून त्यांची बदली झाली. आता बेकायदा कामाला आयुक्तांनी विरोध केला म्हणूनच आमदार आवाडे यांनी त्यांची बदली करवली. आमदार आवाडे नेहमीच दबावाचं आणि सुडाचं राजकारण करत असून दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर इचलकरंजीचा कोणताही प्रश्न सुटलेला नाही. आमदार आवाडे केवळ जनतेची दिशाभूल करत आहेत. त्यांनी इचलकरंजीच्या प्रश्नांचा खेळखंडोबा केल्याचा आरोप सागर चाळके यांनी केला.
फक्त बेकायदेशीर कामाला दिवटे साहेब ऐकायला नकार दिला ह्या एका हेतूनं, व्यक्तिदोषातून की बेकायदेशीर कामाला आपले ह्या ठिकाणी आयुक्त ऐकत नाहीत आणि आपल्या मर्जीतल्या आयुक्तांना आणून बेकायदेशीर काम करून या ठिकाणी भ्रष्टाचार करायसाठी नवीन आयुक्तांची नेमणूक या आवाडे साहेबांच्या वतीने केलेल्या आहेत. या निमित्तानं मी सांगतो की इचलकरंजी जनतेच्या वतीने की आपण जे बेकायदेशीर कामासाठी नवीन आयुक्तांना बसवत आहे त्याबद्दल जाहीर निषेध इचलकरंजी वासियांना आपणच करतो. म्हणजे जनतेच्या प्रश्नासाठी नाही, तुम्हाला या ठिकाणी भ्रष्टाचार करता यावा या महापालिकेच्या माध्यमातून, आपला अधिकारी खिशातला मर्जीतला आणावा एवढाच हेतू आपला दिसतो या ठिकाणी. आज दहा दिवस झाले इचलकरंजी शहराला पाणी नाही, त्या संदर्भात महापालिकेत येऊन तुम्ही बैठक करणार नाही, पण मुंबईमध्ये जाऊन आयुक्तांच्या बदलीसाठी बैठक करणार.
आमदार प्रकाश आवाडे यांनी पैशाच्या बळावर जनतेला लाचार बनवू नये आणि जनतेनंही त्यांच्या पैशाच्या राजकारणाला बळी पडू नये असं आवाहन चाळके यांनी केलंय. एकूणच विधानसभा निवडणुकीचे वेध लागल्यानं आता आरोप प्रत्यारोप सुरू झालेत.